शिवसेनेच्या उर्वरित मतदारसंघांमधल्या उमेदवारांची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. यात उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मुंबई, ठाणे, कल्याण आणि नाशिक या जागांचा समावेश असण्याची शक्यता आहे. Ravindra Waikar, Yamini Jadhav आणि नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत उमेदवारांची नावं जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. उत्तर पश्चिम मुंबई इथं Ravindra Waikar, दक्षिण मुंबईमध्ये Yamini Jadhav आणि ठाण्यात नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. अक्षय भाटकर आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या. अक्षय, शिवसेनेच्या उर्वरित उमेदवारांच्या नावाची आज घोषणा होण्याची शक्यता व्यक्त होतीये, काय नेमकी माहिती?
आज गेले काही दिवस मुख्यमंत्री हे प्रचारामध्ये व्यस्त होते. कधी कोल्हापूर, कधी हिंगोली, कधी इतर भागांमध्ये महाराष्ट्राचे होते आणि त्याच्यामुळे जो महत्त्वाचे जे निर्णय होते ते महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बसून चर्चा करण्यास वेळ मिळत नव्हता हवा तसा. आता मात्र आता मुंबईला आहेत मुख्यमंत्री आणि आज ज्यावेळी राहुल शेवाळे यांचा अर्ज भरण्याची वेळ आहे, जी रॅली आहे, त्या रॅलीच्या आधी ठाण्याच्या निवासस्थानी काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्याशी चर्चा केली जाणार आहे आणि ही चर्चा झाल्याच्या नंतर आज संध्याकाळपर्यंत ज्या उर्वरित शिवसेनेच्या जागा आहेत त्यांच्यावरचे उमेदवार जे आहेत ते जाहीर होण्याची शक्यता आहे. यामध्ये उत्तर पश्चिम मतदारसंघ ज्या ठिकाणी अमोल कीर्तीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी Ravindra Waikar यांची घोषणा होण्याची शक्यता आहे.
हम्म.
दक्षिण मुंबईमध्ये जिथे अरविंद सावंत आहेत त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध Yamini Jadhav यांची घोषणा होण्याची शक्यता आहे.
हम्म.
तर ठाण्यामधून राजन विचारे यांच्या विरोधात naresh mhaske हे रिंगणात उतरण्याची शक्यता आज आहे. आहे. कल्याणची जागा जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी आधीच जाहीर केलेली होती, मात्र अधिकृतरित्या शिवसेनेकडून ती अजूनही जाहीर झालेली नाहीये.
हो,
त्यामुळे ती देखील अधिकृतरित्या श्रीकांत शिंदे यांचं नाव आज देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि दुसरीकडे नाशिकची जागा ज्या ठिकाणी तिढा होता ती जागा देखील शिवसेनेला आता मिळाल्यामुळे त्या ठिकाणचा उमेदवार देखील आज जाहीर होऊ शकतो. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत शिवसेनेच्या उर्वरित सर्व जागा ज्या आहेत त्या जाहीर होण्याची शक्यता आहे आणि मुख्यमंत्री या संदर्भातला अंतिम निर्णय हा थोड्या वेळात घेतील.
ठीक आहे अक्षय, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.